आज जेसीबी शिकाय गेल्यावर तुमच्या भावाला सापडला हजारो वर्ष जुनं मडकं आणि ह्याच मडक्यात मला एवढा मोठा खजिना सापडला असं मला कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. ह्या मडक्यात सापडलेला खजिना जर तुमच्याकडे असता तर तुम्ही या संपूर्ण जगावर राज्य केलं असतं. नक्की मडक्यात कसला खजिना सापडला ही बघायचं असेल तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही मडकं सगळ्यांपासून लपवत लपवत मी कसं तर घरला घेऊन आलो. मडकं आणण्यापर्यंत तर सगळं ठीक होतं, पण पुढे माझ्यासोबत असा विचित्र आणि भयानक प्रकार घडेल असं मला स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नव्हतं. जसा मी मडक्याचा कासरा सोडला तसा जोरदार वारा सुटला. ह्यो असला वारा बघून माझा जोडदार पण पळून गेला, कारण या वाऱ्याची तीव्रता एवढी प्रचंड होती की ते बघून तर तुमच्या पण पायाखालची जमीन सरकली असती. मग म्हणलं माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तरी चालेल, पण या मडक्यात नक्की काय आहे ती बघायचं. खरं तर हे धाडस मी तुमच्यासाठीच केलं होतं, पण हे असलं धाडस करणं मला एवढं महागात पडेल मला कधीच वाटलं नव्हतं. कारण जसं मी मडक्यात हात घातला तसं माझ्या हाताला काहीतरी लागलं, म्हणून हात वर काढून बघतोय तर काय सगळा चिखलच होता. मग दिला तिकडे टाकून रागा रागानं. तुमच्या भावाला शंभर टक्के खात्री होती की ह्या मडक्यात नक्कीच काहीतरी सापडणार, म्हणून अनेकदा हात घालून बघितलं, पण हात घालून बघतोय तर काय माझ्या हाताला काहीतरी अंड्यासारखीच वस्तू लागली, म्हणून एका दणक्यातच वर काढली आणि तेवढ्यातच ती वस्तू जरा चमकल्यासारखी झाली. ती बघून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ही वस्तू सोन्याच्या अंड्यासारखीच दिसत होती. म्हणून पटकन जाऊन पाण्यानं सगळी धुवून घेतली. जशी ही वस्तू मी पाण्यात धुतली तशी लय सोन्यासारखं चमकायला लागली. तुम्हाला वाटत असेल की ही वस्तू सोन्याचा अंड किंवा सोन्याचा दगड असेल, पण ह्या वस्तूमध्ये एक अशी शक्ती आहे की जी संपूर्ण ब्रह्मांड बदलू शकते. त्यामुळे सगळ्यात पहिला तर ही वस्तू ब्रह्मांड नायक शिवशंकराजवळ ठेवून त्यांचा कृपा आशीर्वाद मागून घेतला, कारण हीच ती वस्तू होती की ती माझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार होती. सर्वात महत्वाचं म्हणजे जर ही वस्तू तुमच्याकडे असती तर तुम्ही पण या संपूर्ण जगावर राज्य केलं असतं, कारण ही एक अशी दिव्य चमत्कारी वस्तू आहे की जी भेटावी म्हणून कितीतरी राजे महाराजे आणि लाखो लोकांमध्ये किती मोठे तरी युद्ध झाले, तरी सुद्धा ही वस्तू आजपर्यंत कोणाच्याच हाती लागली नाही, फक्त तुमच्या भावाच्या हाती लागली. त्यामुळे तुमच्या भावाचा आनंदच गगनात मावत नव्हता. पण ही एक चूक मला एवढी महागात पडेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं, कारण ही चमत्कारिक वस्तू मी माझ्या बाबांना दाखवली आणि ही वस्तू बघून ते सुद्धा खूप चकित झाले, कारण ह्या वस्तूबद्दल त्यांनी खूप ऐकलं होतं पण कधी बघितली नव्हती. पण बाबा ही माझ्याकडून वस्तू मागायलाच लागले. ही वस्तू जर मी त्यांना दिली असती तर माझी सगळी मेहनत वाया गेली असती, पण बाबांनी सगळ्यांना सगळं सांगून टाकलं.
काय बाबा, पळून का गेला तो?
अरे, त्या मूर्खाला परीस गावलाय.
काय?
परीस, परीस.
काय परीस?
हा.
कुठे गावलाय परीस?
हा, कुठे आहे परीस? कुणाकडे आहे?